आजच्या व्हिडिओत आपण चार युगांचा साक्षीदार या त्यांच्या ओळखीपासून ते त्यांच्या समाधीपर्यंतच्या तीन महत्त्वाच्या रहस्यांवर चर्चा करणार आहोत. भिऊ नकोस, पण हे रहस्य तुला माहीत आहे का? महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनातील काही गोष्टी इतक्या गूढ आहेत की त्या ऐकून तुमचा विश्वास बसेल. ते खरोखरच कोण होते? काशीतून थेट अक्कलकोटला का आले? आज आपण ह्या डेक्स अज्ञात अज्ञात रहस्याचा शोध घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय जाऊ नका. अनेक ठिकाणी स्वामींनी स्वतःबद्दल सांगितले आहे की ते चार युगांचे साक्षीदार आहेत. याचा अर्थ काय? ते आदिगुरु दत्तात्रेयांचे अवतार होते आणि श्रीपाद श्रीवल्लभ तसेच नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे तिसरे अवतार होते. ते इतके प्राचीन काळापासून पृथ्वीवर कसे कार्यरत होते? हे केवळ एक शरीर नाही, तर एका महान शक्तीचा अखंड प्रवाह आहे. त्यांच्या लीलांमध्ये ते अनेकदा प्राचीन गोष्टींचा आणि व्यक्तींचा उल्लेख करायचे, ज्याबद्दल इतरांना माहिती नव्हती. हे सिद्ध करते की त्यांचे ज्ञान फक्त एका जन्माचे नव्हते. स्वामी हे मूळचे काशी येथील कडलीवनातून प्रकट झाले. मग त्यांनी थेट महाराष्ट्रातील एका लहानशा गाव अक्कलकोटची निवड का केली? जाणकार सांगतात की स्वामींनी अक्कलकोटची निवड या भूमीवर धर्म आणि अध्यात्म स्थिर करण्यासाठी केली. अक्कलकोटचे गुंडोपंत नावाचे गृहस्थ त्यांच्यावर अनुग्रह करण्यासाठी स्वामी आले होते. हा साधा भासणारा प्रसंग एका मोठ्या आध्यात्मिक योजनेचा भाग होता. स्वामींनी येथे येऊन भक्ती आणि कर्माचा योग्य मार्ग लोकांना दाखवला. विसाव्या शतकात जेव्हा त्यांनी अवतार संपवण्याची लीला केली, तेव्हा ते एट समाधी एटमध्ये विलीन झाले. गुपित संत आणि अवतारी पुरुषांचे शरीर पंचतत्वात विलीन होत नाही, तर ते सूक्ष्म रूपात कार्यरत राहते. स्वामींनी दिलेला भिवू नकोस हा मंत्र हाच त्यांच्या सूक्ष्म अस्तित्वाचा आणि सामर्थ्याचा पुरावा आहे. म्हणूनच आजही भक्तांना त्यांचे साक्षात अनुभव येतात. श्री स्वामी समर्थ महाराजांचे जीवन हे रहस्यांनी भरलेले असले तरी त्यांच्या एका गोष्टीवर आपला विश्वास कायम आहे, ती म्हणजे त्यांचे अभयदान. त्यांच्यावर विश्वास ठेवा, ते आजही आपल्यासोबत आहेत. आम्ही अशाच अज्ञात माहितीवर व्हिडिओ तयार करत असतो. तुम्हाला स्वामींनी दिलेला कोणता अनुभव आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच सत्य घटनांवर आधारित व्हिडिओ पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.